रिक्षाने ट्रकचा पाठलाग करत चालकाला मारहाण करत पाच हजार रुपये लुटणाऱ्या संशयितांना अटक रोड पोलिसांनी अटक केली आहे कोमल सुरेश आढाव वर्ष तेवीस व्यवसाय मूलमजुरी राहणार अनंत प्लाझा अपार्टमेंट जय नगर राजे राजेश्वरी नगर नाशिक रोड निकिता विलास आव्हाड वैवर्षे एकोणतीस राहणार शुभ संकेत अपार्टमेंट तुलसी पार्क शिवाजीनगर जेल रोड नाशिको असं या अटक केलेल्या चोरट्या महिलांचे नाव असून तिघे संशयित फरार झाले आहे पोलिसांनी दिलेली माहिती अशी सिंदर फाटा रस्त्यावर रिक्षातून आलेल्या चार ते पाच जणांनी ट्रक चालकाला आणून त्यांच्याकडे अकराशे रुपये चोरून जबरी चोरी केली पत्र आरोपी फरार झाले होते त्यानंतर पुन्हा रिक्षा चालकांनी दुसरीकडे वेगळी ट्रक अडवून ट्रक चालकाला धारदार शस्त्राचा धाक दाखवून त्यांना जखमी करून त्यांच्या जवळील रोख रक्कम पाच हजार व फोनपे करून एक हजार रुपये असा सहा हजार रुपये व फिर्यादीला शिवीगाळ व मारहाण करत असताना दोन महिला पोलीस अंमलदार यांनी पाठलाग करत दोन संशयित महिलांना ताब्यात घेतले आहे मात्र उर्वरित तिघे रिक्षासह फरार झाले सदर गुन्हा नाशिक रोड पोलिस ठाणे येथे एकूण पाच जणांच्या विरोधात दाखल करण्यात आला आहे दोन महिला आरोपी दहा नऊ दोन हजार पंचवीस पर्यंत न्यायालयाने पोलीस कोठडी रिमांड मंजूर केला आहे या घटनेचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण श्रीवंशी हे करीत आहेत सदरची कामगिरी नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णे पोलीस उपायुक्त किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस आयुक्त दा डॉक्टर सचिन पाटील नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे पोलीस निरीक्षक बडेसाब नायकवाडे अजित शिंदे केतन कोकाटे वृंदावन गीते जालिंदर बच्चे मंगेश बोडके अर्चना सोनोने कविता गायकवाड अशांनी ही कामगिरी केली आहे गणपती विसर्जनाच्या दुसऱ्या दिवशी पहाटे साडेतीन वाजता आमच्या डायल वन वन च्या सिस्टीम होते कॉल आला होता त्याच्यामध्ये सिन्नर फाटाच्या पुढे एका ट्रक चालकाला त्या ठिकाणी लुटतायत अशा पद्धतीचा तो, तो कॉल होता त्याच्यावरून आमचे जे त्यावेळेस मोबाईल वरती आणि डायल वन वन टू च्या मोबाईल वरती जे अंमलदार होते त्याच्यामध्ये आमचे चार अंमलदार या ठिकाणी आहेत बच्चे गीते बोडके आणि कोकाटे हे चार अंमलदार आणि सोबत दोन आमच्या महिला अंमलदार देखील त्या ठिकाणी होत्या गायकवाड आणि सुनवणे यांनी सगळ्यांनी त्या ठिकाणी संबंधित लोकेशनला गेले असता एक पाच इसम त्या ठिकाणी होते त्याच्यामधल्या दोन महिला आहेत आणि तीन पुरुष होते आणि यांनी एका ट्रक ड्रायव्हरला मारहाण केली होती कोयत्यांना मारहाण केली होती आणि त्याच्याकडून साधारणपणे पाच हजार रुपये रोख आणि शंभर रुपये त्याच्याकडून फोनपेवरून पण ट्रान्सफर करून घेतले होते अशा पद्धतीने एकूण सहा हजार रुपयाचा वेळेस त्या ठिकाणी लुटला होता आणि अशा प्रकारे दरोड्याचा हा प्रकार केला होता मात्र सदर ठिकाणी टॉम्प्ट रिस्पॉन्स देऊन आणि विशेषतः डायल वरून तो यंत्रणेचा वापर केल्याने आपल्या सदर घटनेतला जो पीडित आहे उत्तर प्रदेश मधला तो रहिवासी आहे ट्रक ड्रायव्हर आहे मात्र तरी त्याला आपण त्या ठिकाणी दिलासा देऊ शकलो त्या संबंधित दोन महिलांना आपण ताब्यात घेतलेले आहे त्यांचे जे तीन साथीदार आहेत ते त्या ठिकाणी पळून गेलेले आहेत मात्र त्यांचा शोध आम्ही घेत आहोत आणि संबंधित टोळीनं अशाच पद्धतीनं संघटितरित्या अजूनही कुठे काही गुन्हे केलेले आहेत काय याचा पुढील तपास सुरू आहे पुढील तपास त्याचा आमची एपीआय सुरूशी जे आहे डीबीचे ते त्या ठिकाणी करतायत आणि त्यांच्या माध्यमातून निश्चितच चांगल्या पद्धतीनं तपास या पुढे पुढे होईल पण ही एक चांगली कामगिरी केल्याबद्दल आमचे जे पण डायल वनवून तुझ्या अंमलदार जे आहेत त्या दिवशी विशेषतः पूर्ण रात्रभर गणपतीच्या अनुषंगानं ड्युटी केल्यानंतर देखील दुसऱ्या दिवशी सतर्क राहून हा प्रकार उघडकीस आणल्याबद्दल नाशिक रोड पोलिसांचे आमचे पी आय साहेब त्यांची पूर्ण डीबीजी टीम आणि विशेषतः हे आमचे चारही अंमलदार ज्यांनी त्या ठिकाणी अतिशय चांगली अशी कामगिरी केली त्याच्याबद्दल त्यांचं आम्ही कौतुक करतो आणि त्यांना बक्षीस देखील देण्यात त्याच्या बाबतीत अधिक तपास सुरू आहे सध्या तरी सत्र हे जेल रोड येथील रहिवासी आहेत असं निष्पन्न होतंय त्याच्यामध्ये त्यामुळे अधिक तपासामध्ये हे कुठल्या संघटनेचे किंवा आणखीन काही त्याच्यामध्ये सभासद आहेत काय किंवा काय आहे काय याच्याविषयी अधिक सोपा होता पण अधिक करत होता ठीक आहे ओके थँक्यू लोक शहरांसाठी पण ती आड नाव नाशिक रोड